वढेन जेवढी गाणी गाएन ती सगळी ओळखीचीच होती मला तर वाटली थोडीशी ओळखी होती काय जाऊ देऊ हा जाऊ देऊ आपलीच पोरगी आहे घ्या मड आणि स्टेज जर तू बोलत असतीस ना मी तुला शेवट पहिल्याच सांगितलेला मी ऑन स्टेज कार्यक्रम करतोय मी प्रॅक्टिस केली देव केली प्रॅक्टिस केली स्वतःने केली प्रॅक्टिस हा योग्य झाले का नाही करावलायचा झाले झाले आणि का बोलते बघा अगं बाई राधा अशी म्हणजे राधा अशी बोललीच नव्हती बघा की कृष्णाला काय बोलली राधा आग लागू दे अशी कधी राधा बोललेली काय काय तरी शास्त्र पण लावायचा ती राधा डायरेक्ट सांगायची ये मी खोलूनच देते तुला तुला किती मजा करायची होती कर असेच बोलायची बघा आणि दुसरं काय घेते बाई अहो आवडमाला मला ज्याची त्यालाच आणलं तुझ्या गबरण्याला आता मी मानलची काळी मैना लागली जवळ मी नको पट लागला मिट मिठू बो आता स्केल मध्ये मी सुद्धा गातो म्हणजे असा प्रत्येक जण बोलत असतो माझाच ना विषय मी कोणाला नाव ठेवत नाही मी असा शाहीर आहे की तुमचा तुमच्या बरोबर कधीच करणार नाही पण माझा कार्यक्रम किती चांगला होईल एवढंच मी बसतो मी बाकीच्या शाहिरांसारखा आहे हा म्हणून तुम्हाला कठीण काय येत येतो बघा बाई बोलल्या भूगाच गडबड केलीस तर स्वर शिकू नको शिकवू नको वेड्या हे तू हेलवड्या म्हणजे मी हेलवड्या बघा हे लवड्या दोन अर्थ होतात हे लवड्या म्हणजे काय आपण जे कोरस देतो ते हे लवटणारे म्हणून तुमच्या गाण्याला कटिंग कशी देतो ती बघ अहो सांगितलं जाऊ जाऊन बाईला स्पष्ट अग तुझ्यासाठी मी घेईन कष्ट सांगितला जाऊ न बाईला स्पष्ट तुझ्यासाठी मी घेईल कष्ट वर्षाची वैदई लागली कसा येला जाऊ थर लई ना गरमी लागला घुसाला जाऊ थर लई ना गरमी लागणार घुसाला जाऊ You yeah.

एक आला करते हाय आणि दुसऱ्याला म्हणते काय म्हणते एकाला म्हणते हाय आणि दुसऱ्याला म्हणते माझा कोणच नाही त्याच्यावर शेअर पण देणार आहे आणि गाणं पण देतोय करते हाय आणि दुसऱ्याला म्हणते गोनच नाही सांग आता तुझ्यावर भरोसा काय सांग आता तुझ्यावर भरोसा काय किती जाना ना ठोका दिलास बाई एक ये ताला करते हाय ये ताला करते महाराज तुमचा भरोसा काय अहो एकाला करते हाय तर दुसऱ्याला करते बाय अहो एकाला करते हाय तर दुसऱ्याला करते बाय आणि तिसऱ्याला म्हणते आतापर्यंत पर्यंत माझा कोणच नाही अरे तूच माझा शोनो आणि मीच तुझी जानू अरे मीच तुझा शोनो आणि तूच माझी जानू आणि तूच माझा मल्हार आणि मीच तुझी बानो बघा थोडस विरव नंतर परत घेणार आहे आणि वीस वर्ष घासलेला पण गोवा या स्वप्नी गोवा समोर बाई कधी घेतच नाही म्हणून होिजल दामन बघा त्यांनी पाहिजे घेतलेलं किती हल होतो दमान अंग भिजल हो तरी हलवल उठत नाही तू हातात सामान म्हणून कधी बघा काय किती हलू ग गमान माझ उठल ग सामान माझ उठल ग सामान अंग भिजल तुझ ग मान माझं उठलंय ग सामान अग भिजल तुझ ग Oh yeah

아 <laughs> बघा आणि काय म्हणते मग त्याला कटिंग बघा काय ते प्रल्हदाची ही कहाणी खेळ देवाचं मांडीला झाला वैरी कसा पिता कसा आला योग रंडीला झालं वैरी कसा पीता कसा आला योग रंडिला नवरात्रीच्या नऊ दिवसाला नवरात्रीच्या नऊ दिवसाला आमच्या जानाई मानाईचा थाट रे उदळे आमचं दरवर्षी

سيرو سڀي I'm